नमस्कार मित्रांनो, आपण आजच्या अंदाजामध्ये पुढील 5 दिवसांचा म्हणजेच 5 ते 9 जानेवारीपर्यंतचा हवामान अंदाज पाहणार आहोत. शेतकरी बांधवांनो, सांगण्याच्या ओघात काही जिल्हे सुटले असतील तर कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण आजच्या व्हिडिओमध्ये फक्त जिल्हे सांगणार आहोत, कारण हा पाऊस खूप जास्त तालुक्यात हजेरी लावणार आहे. त्यामुळे आपल्याकडील हवामान अंदाज जर या व्हिडिओमध्ये मिळाला नसेल तर कमेंट्समध्ये नक्की विचारा. चला तर मित्रांनो, आपल्या अंदाजाला सुरुवात करू. त्याआधी दोन शब्द सांगतो. आपण मागच्या अंदाजात सांगितलं होतं की 4 तारखेनंतर नुकसान होणार, ते कसं होणार या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास मनापासून लाईक करायला विसरू नका. बांधवांनो, आज आहे 4 जानेवारी 2024. आपण आज हा अंदाज देत आहोत. तर उद्या 5 जानेवारी, तर उद्या कोणकोणत्या जिल्ह्यात पाऊस होणार आहेत आणि त्याचं स्वरूप कसं असणार आहेत हे आपण सांगणार आहोत. तर मित्रांनो, उद्या नागपूर, गोंदिया, भंडारा, सांगली, सातारा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचा बराच काही भाग, अहमदनगर, पुणे, सोलापूर, नांदेड, परभणी, परभणीतील जिंतूर, सेलू, परतूर या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. कोल्हापूर, वाशिम, अकोला, अमरावती आणि बीड या भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस होणार आहे. फक्त परभणीतील जिंतूर आणि सेलू, परतूर या भागातच थोडा पावसाचा जोर जास्त राहील. त्यानंतर मित्रांनो, 6 जानेवारी, 6 जानेवारीला जळगाव, नागपूर, गोंदिया, गोंदियामध्ये पावसाचा जोर 6 जानेवारीला जास्त असेल. भंडारा, छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमधील मालेगाव या साईडला, धुळे, नंदुरबार, अहमदनगर आणि नाशिक या बाकीच्या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस, म्हणजे खूपच हलका अंगावर कळेल आपल्याला, फक्त पाऊस चालू आहे इतकाच पाऊस असा होण्याची शक्यता आहे. त्यानंतर 7 जानेवारीला सोलापूर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, जळगाव आणि वाशिम या भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस होणार आहेत. काही भागामध्ये म्हणजे छत्रपती संभाजीनगर उत्तर पूर्व भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. त्यानंतर 8 जानेवारीला सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहमदनगर, नाशिक, जळगाव, नंदुरबार आणि धुळे या भागात पाऊस होणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, 9 आणि 10 तारखेला कोल्हापूर, सांगली, सातारा, 10 तारीख म्हणजे 10 तारखेला रात्री संध्याकाळी म्हणजे 9 तारखेच्या आणि 10 तारखेच्या मध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा, अहमदनगर, नाशिक, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना, सोलापूर, लातूर, बीड, नांदेड, जळगाव, अकोला, धुळे, चंद्रपूर, बीड, परभणी, वाशिम आणि बुलढाणा या जिल्ह्यात पाऊस होणार आहे. त्यातीलच 9 आणि 10 तारखेच्या दरम्यान कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, नांदेड, जळगाव, अमरावती, जालना, बीड, परभणी, वाशिम, अकोला, बुलढाणा, या भागात पावसाचा जोर जास्त राहील. काही ठिकाणी तर खूप जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे, म्हणजे शेतातून पाणीसुद्धा बाहेर निघण्याची दाट शक्यता या 9 आणि 10 तारखेच्या पावसामध्ये आहेत. 9 आभाळ म्हणजे आपलं हे वातावरण पूर्णपणे गरमाटच राहील 4 ते 5 दिवस, याच्यात कोणताही बदल होणार नाही, फक्त गरमाट खूप जास्त प्रमाणात राहील आणि धुई जे वातावरणातील धुईचं प्रमाण आहे हे 4पासून पुढे चालू होईल. अनेक ठिकाणी वातावरण बदलण्यास सुरुवात होईल, म्हणजे धुईचंच प्रमाण वाढण्यास सुरुवात होईल. आणि मित्रांनो, आपण जे जिल्हे बाकीचे सांगितले त्या जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस होणार नाही, त्यामुळे तेथील काही शेतकऱ्यांनी घाबरून जाण्याचं काहीच कारण नाहीत. मुळात मोजके जिल्हे आहेत की ज्या भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस होणार आहेत, ते जिल्हे मी आपल्याला एकदा परत सांगतो. कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, नांदेड, अमरावती, जळगाव, जालना, बीड, परभणी, वाशिम, अकोला, बुलढाणा या भागात जोरदार ते अतिजोरदार असा पाऊस होण्याची दाट शक्यता आहेत, म्हणजे होणार आहेत मित्रांनो. आणि त्यानंतर आपले काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की कळवा. शेतकरी बांधवांनो, हवामानात जर अजून काही बदल झाला तर आपल्या चॅनलच्या कम्युनिटी पोस्टमार्फत आपल्यापर्यंत अपडेट दिले जाईल. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले सर्व शेतकऱ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच शेतीविषयक व हवामानविषयक नवनवीन माहिती घेऊन आपल्या शेतकऱ्याचे यूट्यूब चॅनल म्हणजेच Indian funny farmer या यूट्यूब चॅनलवर.